मी आहे ना माझ्या पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस ज्या चुका केल्यात ना त्या चुका तुम्ही प्लीज करू नका, कारण की माझी फर्स्ट प्रेग्नेन्सीचा असा इन्सिडन्स घडल्यामुळे ना सेकंड प्रेग्नेन्सीच्या वेळेस माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या मम्मीनी ना मला काहीच नवीन कपडे घेऊन दिले नव्हते. मला नाही म्हणजेच बाळाला माऊच्या डिलिव्हरीच्या टायमिंगला. आणि त्यांची अशी श्रद्धा होती की आहे ना पाचवी होईपर्यंत बाळाला कोणतेही नवीन कपडे घालत नाहीत म्हणून. आता माहीत नाही त्याच्या मागचं रिझन काय असेल ते, पण त्याच्यामुळे एवढे माझे हाल झालेले होते ना. माऊ पंधरा ऑगस्टची असल्यामुळे पाऊस होता, थंडी होती आणि ती लगेचच आजारी पडलेली होती. आम्ही फक्त कॉटनचे कपडे घेऊन गेले होतो सोबत. सो प्लीज तुम्ही असं करू नका. मान्य मोठ्यांचं ऐकावं लागतं, काही गोष्टींवरती विश्वास ठेवावा लागतो, श्रद्धा असती, पण त्या सगळ्या नादामध्ये ना बाळ आहे ना खरंच खूप जास्त आजारी पडतं आणि बिचाऱ्या बाळाला ना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. ते ॲडमिट करण्यापेक्षा तर बेटर आहे ज्यावेळेस तुमचा नववा महिना संपत येईल ना त्यावेळेस तुम्ही ना एक दोन पियर घेऊन ठेवा, वॉश करा व्यवस्थित, डेटॉलमध्ये भिजत ठेवा, ड्राय करा आणि तुमच्या हॉस्पिटलची जी काही बॅग आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक करून घेऊन जा. बघा एवढं युजफुल होईल ना. मी फर्स्ट प्रेग्नन्सीला ना ह्या सगळ्या चुका केलेल्या होत्या, सो मी आता ह्या चुका अजिबात करणार नाही आहे. आणि याच्यावरून मला आठवलं की तुम्हाला ना हॉस्पिटलची जी काही मी बॅग पॅक करणार आहे याच्यावरती व्हिडिओ बघायला आवडेल का, प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाची डिलिव्हरी ना समरमध्ये येते की माझ्यासोबत डिलिव्हरी सॉरी माझ्यासोबत विंटरमध्ये येते, प्लीज मला तेवढं सांगा, कारण की त्याच्यानुसार आहे ना मी तुम्हाला छान छान अशा टिप्स देणार आहे. आणि आतापर्यंत आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा. Thanks for watching, bye.